31 डिसेंबर 2025 ही शेवटची तारीख असून या तारखे अगोदर तुम्हाला ही 3 सरकारी कामे करावीच लागणार आहेत, अन्यथा तुम्हाला मोठा दंड देखील बसू शकतो. तर ही 3 कामे कोणती आहेत व ही कामे कधी आणि कशी करायची याची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिले आणि महत्त्वाचे काम ते म्हणजे लाडकी बहीण योजनेअंतर्गत जर तुम्ही लाभार्थी असाल किंवा तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती लाभार्थी असेल तरी देखील तुम्हाला 31 डिसेंबर 2025च्या अगोदर तुमच्या बँक खात्याची व त्याचबरोबर लाडकी बहीण योजनेची देखील eKYC पूर्ण करून घेणे गरजेचे आहे. जर eKYC केलेली नसेल तर तुम्हाला पुढील हप्ते देखील मिळणार नाहीत. त्यासाठी तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन याबद्दलची eKYC करू शकता किंवा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला eKYCचा व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकता. त्याचबरोबर दुसरे आणि महत्त्वाचे काम तुम्हाला करणे गरजेचे आहे ते म्हणजे तुमचे pan card हे आधारशी लिंक करणे देखील 31 डिसेंबर अगोदर गरजेचे आहे. जर तुम्ही 31 डिसेंबरपर्यंत pan card आधारशी लिंक केले नाही तर तुमचे बँक व्यवहार देखील ठप्प होऊ शकतात. त्याचबरोबर तुम्हाला 1000 रुपयांचा दंड देखील भरावा लागणार आहे. यासाठी तुम्ही माय आधार किंवा पॅन कार्डच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन हे काम करू शकता. याबद्दलचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो देखील तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यामध्ये step by step process explain केलेली आहे. तिसरे आणि महत्त्वाचे काम असे आहे की 31 डिसेंबर 2025च्या अगोदर तुमच्या वाहनाला HSRP number plate बसवून घेणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला राज्य सरकारच्या माध्यमातून 5000 ते 10,000 रुपयांपर्यंतचा दंड देखील भरावा लागू शकतो. HSRPची शेवटची तारीख ही 31 डिसेंबर आहे. तर ही 3 कामे तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, कारण आता अवघे काही दिवस शिल्लक राहिलेले आहेत. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर देखील करा.